नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
आजच्या कार्यक्रमामध्ये आपण रस्ता सुरक्षा या संदर्भामध्ये एक छोटासा कार्यक्रम इथं साजरा करत आहोत. एक छोटीशी माहिती आहे, ती आपल्या सर्वांना ऐकायची आहे.
अशा प्रकारचा अष्टकोन असेल तर त्याचा अर्थ होतो थांबा. असा त्रिकोण असल्यास मार्ग द्या. प्रवेश बंद. एक मार्गी वाहतूक, जाण्यास मनाई, येण्यास परवानगी. शिट्टीने डावे.
आपल्यासमोर आता एक छोटासा व्हिडिओ दाखवण्यात आलेला होता आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की रस्ता सुरक्षा या संदर्भामध्ये आपण काय केलं पाहिजे. रस्ता सुरक्षा संदर्भामध्ये ज्यावेळेला आपण रस्त्याने येतो, ही सुरुवात आपण आपल्यापासून केली पाहिजे. त्या जगामध्ये रस्त्यावर होणारे जे अपघात आहेत, या अपघात आपल्याला कसे टाळता येतील याकरता शासनाचं एक डिपार्टमेंट आहे, रस्ता सुरक्षा दल अँड सिव्हिल डिफेन्स. यामध्ये विद्यार्थ्यांपासून जर आपण शाळेपासून सुरुवात केली तर याचा अर्थ रस्त्याने जाताना डाव्या बाजूने चालावे किंवा रस्त्यावर होणारे अपघात आहेत, या अपघातासंदर्भात आपण काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी आपण आपल्यापासून जर सुरुवात केली तर आपण या गोष्टी आपल्या घरी आई वडिलांना सांगू शकतो. उदाहरणार्थ, आपण आपल्या वडिलांबरोबर किंवा आईबरोबर एखाद्या बाईक किंवा स्कूटीवर बसलेलो आहे आणि वडिलांनी हेल्मेट घातलेलं नसेल तर आपण वडिलांना आनंदानं आणि विनंतीपूर्वक सांगितलं पाहिजे की पप्पा, मम्मी, आपण हेल्मेट घालणं गरजेचं आहे. रस्त्यावर कुठल्याही वेळेला काही होऊ शकतं. म्हणजे प्रत्येकानं गाडी चालवताना टू व्हीलर हेल्मेट घालणं गरजेचंच आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, रस्त्याने आपण फोर व्हीलर गाडी चालवताना आपल्याला चालवणारा ड्रायव्हर सुद्धा सीट बेल्ट घालतो, त्याच्या बाजूला बसलेले असतात त्यांनाही सीट बेल्ट आहेत आणि मागे जे बसतात यांना सुद्धा सीट बेल्ट असतो. म्हणजे सीट बेल्ट आपण सर्वांनी घातला पाहिजे, कारण ज्यावेळेला अपघात घडतात त्यावेळेला सीट बेल्ट नसेल तर मोठ्या अपघातामध्ये माणूस त्या गाडीच्या काचेतून बाहेर जाऊ शकतो, त्याचा मोठा अपघात घडू शकतो. जर सीट बेल्ट असेल तर आम्ही जागच्या जागेवर थांबू शकतो आणि अपघात कमी प्रमाणात होतो. म्हणून सीट बेल्ट आपण वापरणं गरजेचंच आहे.
याच प्रकारे गाडीवर जाताना आपण रस्त्याच्या डाव्या बाजूला, रस्त्याच्या उजव्या बाजूला विविध प्रकारची चिन्ह लिहिलेले असतात. यू आकाराचं चिन्ह असेल तर इथं यू टर्न आहे. जर एल आकारामध्ये बाण असेल तर लेफ्ट साईड, राईट साईड आहे. समोर जर पूल असेल तर पूल अरुंद आहे, पूल मोठा आहे, समोर पूल आहे, समोर रेल्वे क्रॉसिंग आहे. असे विविध प्रकारच्या चिन्हांच्या पाट्या रस्त्याच्या बाजूला लावलेल्या असतात. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण मनामध्ये घेतला पाहिजे, त्या पाट्या वाचल्या पाहिजेत आणि त्याप्रमाणे आपण आपली कारवाई केली पाहिजे. याच प्रकारे सगळ्यात मध्ये महत्त्वाचा मनाचा वेग. आपण बऱ्याच वेळेला रस्त्याच्या जाताना पाटीवर लिहिलेलं असतं की मनाचा वेग, गाडीचा वेग तो मनाचा वेग, म्हणजे आपण वेगावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. आपण गाडी किती स्पीडनं चालवली पाहिजे, रस्ता कोणत्या प्रकारचा आहे, रस्ता रहदारीचा आहे, हायवे आहे का एखाद्या शाळेच्या बाजूने जाणार आहे, गल्लीतून जाणार आहे, तर अशा प्रकारच्या रस्त्यावर आपण किती स्पीडनं गाडी चालवली पाहिजे. म्हणजे गती जी आहे ती गती आपण आपल्याला कंट्रोल करता आली पाहिजे. म्हणजेच कमी गतीमध्ये आपण वाहनं चालवली पाहिजेत, म्हणजे अपघात हा टाळला जाईल. अशा प्रकारे विविध प्रकारचे नियम आपण रस्ता सुरक्षा दलामध्ये जर अवगत केले तर जगामध्ये होणाऱ्या अपघातावर आपण नियंत्रण आणू शकतो आणि जेवढे जेवढे अपघात आपल्याला टाळता येतील तेवढे आपल्याला टाळता येतील. याची सुरुवात आपण आपल्या घरापासून, आपण आपल्या शाळेपासून, आपल्या विभागापासून, आपल्या एरियापासून, आपल्या राष्ट्रापर्यंत करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी आजपासून गेल्यानंतर एकच निश्चय करायचा, रस्त्यावर वाहतूक करताना, रस्त्यावर चालताना, रस्त्यावर आई वडिलांबरोबर गाडीमध्ये, बाईकमध्ये असता, बाईकवर असताना आपल्या वडिलांना, आपल्या आईला जेवढे आपल्याला नियम सांगता येतील तेवढे तुम्ही सांगायचे आहेत आणि त्याचं काटेकोरपणे आपण सर्वांनी पालन करायचंय. याच प्रकारे आपल्या आजूबाजूला कोण पालन करत नसेल तर त्यांनाही आपण विनंतीपूर्वक सांगितलं पाहिजे. या नियमांचं जे सूचना आहेत, नियम आहेत, ते इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवले पाहिजेत. हा आपण सर्वांनी ध्यास घ्यायचा आहे. त्यामुळे आपण एक इथं ब्रीद वाक्य बोलूया, रस्ता सुरक्षा दल, रस्ता सुरक्षा दल.
परत लेफ्ट वरती घ्या, लेफ्ट.
राईट इकडे येणार, बरोबर. राईट, राईट वरती येणार.
विशाल खोल.
हा, ब्रेक, बरोबर. आता थांबा. हा असं करतो आपण, थांबा आणि हे असं करतोय, बरोबर. या खाली आज रस्ता काय, आज रस्ता सुरक्षा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलं.
आपणासमोर एक छोटंसं गीत आता लावलं जाणार आहे आणि हे गीत, या गीतवर आपण सर्वांनी डान्स करायचा आहे. आनंददायी शनिवार आपल्याला साजरा करायला शासनानं सांगितलेले. या कार्यक्रमाअंतर्गत एक 2 मिनिटाचा डान्स आहे, नाच रे मोरा आंब्याच्या वन.
यो कसं करतोय?